तर चला इकडे बघा, अंशूचा टिफिन झाला आहे रेडी. असा नाश्ता करायला बसला, मस्त गरमा गरम नाश्ता. बघा तारक मेहता, हमेशा तारक मेहता राहतो बघा. जिल्हे आपली जिंदगी. <laughs> बघा जेठालाल काय सांगते, जिल्हे आपली जिंदगी. इकडे बघा, आपली आता ही स्टार्टरची डिश रेडी आहे मस्त.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मजेतच आहे. तर चला, आजचा वार आहे मस्त नॉनव्हेज खायचा पुन्हा एकदा. काय आज हो?
आज आहे बुधवार.
आज आहे बुधवार स्पेशल बुधवार. आज काय मच्छी आता भेटतच नाही, तुम्हाला माहिती आहे मच्छी आता बंद झाली आणि खाडीतली आहे तिथं तेव्हा घेतो आम्ही मच्छी. तर आता काय मच्छी आले का नाही बघायला जातील तिथे, जरा असली तर बनवू, नाही तर मग बघू संध्याकाळीच काहीतरी ठेवू ना. चला मला दाखवते टिफिनमध्ये काय बनवायला घेतलं आहे ते. चला हे बघा, आता अंशूला आज टिफिनमध्ये पुन्हा एकदा मी अंडा भुर्जीच बनवते, कारण की आज त्याचा स्कूल आहे, आज मॅच वगैरे नाही. हे बघा, आणि पीठ वगैरे बनवून घेतले मस्त, गुलाबजाम ठेवल्यात मी इथं मस्त, आणि इकडे होते भुर्जी. चला पटापट काय टिफिन वगैरे सर्व रेडी करते आणि भेटते, कारण की खूप टाइम सकाळी एवढं काय व्हिडिओ शूट करायला भेटत नाही. तरी सुद्धा मी आता इकडे दाखवते. भुर्जी तर होते आपल्या इकडे, बघा अंडे घेतले. चला रेडी करते आणि भेटते. हे बघा मस्त अंशूसाठी गरमागरम टिफिन झाला आता रेडी, चपाती आणि भुर्जी. इकडे बघा चपाती करून झाली. चला आता पटकन ना तर टिफिन भरते आणि भेटते डायरेक्ट मी. काय बघा टिफिनवाला आले बघा, स्विगीवाला आला बघा, स्विगीवाले <laughs> स्विगीवालाच तुम्ही आमचा डबा घेऊन होता ना रोजचा.
चला bye bye. I said get out.
Shut up. बघा टिफिन बघा, माझ्या पोराची बॅग बघा कशी, माझ्या पिलूची बॅग. चला आता उचलले अंशू टिफिन घेऊन मस्त गरमा गरम. जा Bye bye.
Bye bye.
हे बघा आता मस्त मी काल जे आपण बनवले होते मस्त गुलाबजामुन, हे बघा हे बघा काल जे बनवलेले गुलाबजाम आता मी खाते बघा मस्त. बघा गुलाबजामुन यम्मी. मस्त काय बनवले आज खायला भेटले बघा. आता थोड्या वेळात भेटते तुम्हाला, मस्त खाते वगैरे आणि भेटते. बाय. आता आहे ना दुपारचे वाजले साडेतीन वाजायला आले. जर आता फ्रेश वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला मगाशी. तर आता आहे ना आम्ही चाललो डॉक्टरच्या इकडे, म्हणजे डेंटलच्या डॉक्टरच्या इकडे, कारण की माझ्या दाढीची ट्रीटमेंट थोडी बाकी होती, म्हणजे लास्टची फायनल बाकी होती. तर ती म्हणजे आज कॅप बसवणार आहेत मला या साईडला दाढेला. तर कधीपासून ट्रीटमेंट चालू आहे, वैताग आला मला, एवढा वैताग आला ना, असं वाटतं कधी होते ती ट्रीटमेंट पूर्ण कंप्लीट. तर आज माझा आज फायनली होणार आहे फायनल. तर चला आता जातो आम्ही, निघतो, कारण की ह्यांची पण गेल्या स्कूलमध्ये फुटबॉलच्या क्लास थांबला आहे स्कूलमध्येच. तर आता ओ आणि मी निघते आणि तुम्हाला तिथून आल्यानंतरच भेटेन डायरेक्ट. चला आता निघते, बाय. आम्ही आहे ना फायनली आलो आणि माझी फायनल ट्रीटमेंट कंप्लीट झाली. किती महिने लागले हो सांगा दाढेला?
पाच सहा महिने.
पाच सहा महिने. आज फायनल होती माझी कॅप बसवायची तर झाली. पाच सहा महिने झाले खोटं,
कधी कधी आपला टाइम पण कधी कधी त्यांचा टाइम मग त्याच्यामुळे त्यां
म्हणजे टाइम म्हणजे गॅप पडला एक एक महिन्याचा म्हणून झाला असा. तर चला जाऊ दे, पण फायनल आज झाली माझी. मला जाम बरा वाटला, एकदाच मी सुटली बाबा या यापातून. हा माझा बरा झाला.
नाही तर त्यांना वाटेल एक दाढ लावायला सहा सहा महिने लागतात.
हा नाही नाही सहा महिने नाही झालं, म्हणजे आम्ही कधी कधी बाहेर जायचो, मग असा मागे पुढे टायमिंग झाला, तर मग कधी कधी जास्तच गॅप पडला महिन्या महिन्याचा, तर त्याचा राहूनच गेलेला. तर आता आली मस्त दाढ तर झाली माझी फायनल. आता आली मला फ्रेश व्हायला जायचं आंघोळीला, पण त्याच्या अगोदर हंशू ट्युशन आहे, तर त्याला बघा मस्त नाश्ता करते मी आता घरातला. मस्त ब्रेड आणल्यात इथे, मस्त पिझ्झा टॉपिंग, मस्त पिझ्झा टॉपिंग टाकायचा असा, आणि मस्त हा बघा मेयोनीज. ओके बघा मेयोनीज आणि मस्त आपला केचप.
एवनीस.
आणि ओला कधीपासून चहा ठेवले तर चहाच्या बोंबलली आता मी देणार नाही बघा.
पटापट तो नाश्ता कशासाठी मागते याच्यासाठी. हे बघा याच्यासाठी पटापट नाश्ता पाहिजे झाला याच्यासाठी. त्याला हे खायचं आहे आता, <laughs> खायचं आहे. हे बघा चला बघा आता हा मला असं सेम करून घ्यायचं आहे. आणि ओचा चहा थंड झाला, जा तुम्ही चहा प्यायला जा. मी हा बनवते अंशूला पटापट.
चलो बाबा.
इथे बघा आता अंशूचे असे सँडविच झाले रेडी. आता मस्त याला कट करते आणि देते. चला बघा अंशू झाला नाश्ता.
आज बोलूयात का?
जा किंवा जा, हे सुकसुक करू नको बघ कसं सुकसुक करतोय. पहिला तेच खा गुलाबजामुन वाली. का कसा नाश्ता करायला बसला, मस्त गरमा गरम नाश्ता. गरम आहे गरम आहे, लगेच नको खाऊ. चला आता अंशू नाश्ता करून घेईल मस्त. आणि बघा तारक मेहता, हमेशा तारक मेहता राहतो ना. जिल्हे आपली जिंदगी. <laughs> बघा जेठालाल काय सांगते, जिल्हे आपली जिंदगी. चला आता अंशू नाश्ता करून घेईल. आता मी पण जरा मस्त जरा काम थोडंसं आटपून घेते, झाडू भांडी वगैरे, आणि मस्त फ्रेश होते आणि डायरेक्ट मी तेव्हाच तुम्हाला भेटते. बाय.
चला आता मस्त फ्रेश वगैरे झालो, दिवाबत्ती वगैरे सगळं झाला. अंशू पण गेला ट्युशनला. आणि बघा ओले चिकन घेऊन, तर ना चिकन ना मी शिकते chicken sixty five बनवायला, मला येत तर नाही पण ट्राय करूया. चला आपण व्हिडिओ बघून तर मी ट्राय करणार आहे. आता बघूया आपण कसं. तर हे चिकन बोनलेस चिकन आणलं आहे. आता आपल्याला मस्त याचे ना पीसेस कट करून घ्यायचे आहेत बघा. बघा ना क्यूबमध्ये ना बघा बघा असं आहे ना पीस.
चौकोनी पीस कर.
आपल्याला स्क्वेअरमध्ये घ्यायचे आहेत ना.
चला हे बघा आता आपण ना बनवायला घेऊ. पहिला मी चिकन टाकते बघा याच्यात बाउलमध्ये. कट करून घेतलेला चिकन ॲड केला. डायरेक्ट रेडीमेड जिंजर गार्लिकची पेस्ट टाकू. हाय माझ्याजवळ ती पण घरातली. हा बघा काला मिरा घेतले मी, मीठ चवीपुरता मीठ, धनिया पावडर.
चवीप्रमाणे मीठ.
त्याच्यानंतर हे बघा मी ना आगरी पद्धतीत बनवते, मी काय असं हे नाही रेसिपी नाही माझी, आगरी पद्धत म्हणजे माझ्या पद्धतीत करते बघा. मी माझ्या मर्जीने काय पण घेतले सामान. इथे माझा आगरी मसाला, आपला घरगुती मसाला आणि हा आपला नेहमीचाच लाल तिखट मसाला माझ्या पद्धतीत करते मी.
लाल कलरचा.
हां कलरसाठी याच्यात तर नव्हता टाकायला पाहिजे होता पण टाकला मी, जाऊ चला. याच्यात आपल्याला हा यूज नाही करायचा काय, हा कलर यूज करायचा होता फूड कलर. आता बघा याच्यात मी थोडासा चाट चाट मसाला बनवू आपण. ते हा चाट मसाला टाकते बघा जरासा. आता दही पण टाकली मी, आता मिक्स करून घेते.
मला नाही येत, मी माझा मी प्लेअर पहिला मानते विषय.
आणि कलर टाकते आता थोडासा, फूड कलर ॲड केला बघा याच्यात. फूड कलर ॲड केला आणि लास्टला बघा मी काय ॲड करते, कॉर्नफ्लॉवर हा एक चम्मच,
मक्याचं पीठ.
मक्याचा पीठ हा बघा मी दोन चम्मच टाकते असेच. आणि थोडासा क्रिस्पी पण यायला आपला भाकरीच्या तांदळाचा पीठ हे पण दोन चम्मच बघा, ते पण मिक्स करून घेऊ आपण मस्त. आणलेला मसाला डायरेक्ट हा बघा, पण मी हा बिलकुल ॲड नाही केला.
हम्म.
बघायचा आहे मला आपला असा आगरी पद्धतीने कसा होते, आगरी पद्धतीमध्ये कसं होतं बघायचं आहे. जर असा नाही टेस्ट आवडला तर नेक्स्ट टाइम मी ह्याचा वापर करेन.
आणि मिरचीचा ठेचाच लसण याच्यात जाम भारी लागला.
टाकू शकतोस तू चेचून.
पण यायला ना आपली ही तिखटवाली मिरची घेते, दोन घेतल्यात. आणि मी असं ना त्याची पेस्ट करायची असते, पण मी आता ठेचूनच टाकते, एवढा टाईम नाही आपल्याला पेस्ट वगैरे करायला. मी अशीच जरा वा म्हणजे सुगंध यायला, तिखट पण यायला त्याच्यात ॲड कर. <coughs> तिखट आहे
लागली कशा.
हे बघा, थोडासा उगा त्याचा मस्त तिखट पण असं जायला मिरची अशी मी याच्यात करून घेते, कारण की सिक्स्टी फाय थोडासा स्पायसीच असते chicken sixty five. तर चला आता मस्त पीठ वगैरे लावून घेतलं आपण. आता याला ना मला वाटतं थोडा टाईम ठेवावा मॅरिनेशन,
बंद कर.
जास्त टाईम ठेवणार नाही, कारण की मी असं जास्त नाही ठेवत, आपल्याला कसं लगेच.
अंशू पण आला पाहिजे ना.
हे बघा मस्त चिक सिक्स्टी फाय.
अंशू पण नाही आला ना.
चला आपण वाट बघूया थोड्या वेळासाठी.
अंशू क्लासला गेलाय, ट्युशनला गेला.
एक काम करूया, अंशू आल्यावर फ्राय करूया मग.
चला
chicken sixty five तर आपल्या इथे ठेवलं मी झाकून थोड्या वेळासाठी. तर आता याला टाईम तर लागेलच, तोपर्यंत आहे ना. हे बघा आता आणलेल्या याच्यात कलेजी रेटी, तर ही सगळी साफ करून घ्यायची आहे बघा, अशी मस्त छोटे पीस करून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा असे छोटे पीस करून घ्यायचे आहेत मस्त साफ करून, म्हणजे हे सगळी कातडी वगैरे काढून. तर पटकन आता क्लीन करते, मस्त साफ करते एवढी कलेजी रेटी आणि तुम्हाला भेटते. बघा ही चरबी आहे ना, ही मला नाही आवडत, आम्ही नाही घेत. बघा अशी काढते पूर्ण, मी क्लीन करते आणि मस्त असे कट करते. काही लोक ठेवतात, सर्वांनाच नाही, सगळ्यांना काही काहींना आवडते. असे पीस करून घेतले बघा छोटे छोटे. हे येईल चरबी बघा, हे मला नाही आवडत, ती पूर्ण अशी काढून घेते मी बघा. आणि मस्त याचे छोटे छोटे पीस कर.
करायची आपल्याला मस्त कॉलेज कशी बनवते मी.
चला असेच आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत बघा, असे पीस असे पीस करून घ्यायचे आहेत सर्व मस्त.
चला
चला
छोटेवाले.
छोटे दोन तीन घेतले आहेत. चला मस्त आता आपण बनवायला घेऊ पाणी होता. चला आता आपण ना याच्यात बघा थोडासा अख्खा मसाला, लवंग, दालचिनी घेतली एवढीशी बाजू, तो ॲड केला. त्याच्यानंतर मस्त तो कांदा आपण चिरून घेतला आहे बारीक, कांदा टाकूया. तर चला मस्त आहे बघा. आता आपल्याला आहे ना कांदा मस्त शिजवून घ्यायचा आहे चांगला. आणि मी बारीक याच्यासाठी केले कारण की आहे ना मस्त घट्ट रसा होते आपला बघा, मीडियममध्ये असा सुक्का करायचा आपल्याला कलेजी पेटी. तर आता मस्त कांदा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत परतून घेऊ. चला तर आपला कांदा मस्त झाला आहे गोल्डन ब्राऊन. आता आपण याच्यातमध्ये ना आपली जी नेहमी मच्छीमध्ये यूज करतो आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, हाताने काढायला नाही, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट आहे ही. आता ही पण मस्त छान जरा शिजवून घेऊ आपण पहिला, थोडासा वास सुगंध.
याच्यावरती आपण ना झाकण ठेवूया मस्त. आणि याच्यात हा बघा, याच्यावरती मस्त पाणी ठेवूया आपण. आता याच्यानेच पाणी सुटेल मस्त. आपल्याला सुके करायचे आहेत. चला आता मस्त भेटू आपण थोड्या वेळामध्ये. बघा अंशू आला ट्युशनवरून. जमला का रे? पप्पा आलेला ना घ्यायला? मग कुठे पप्पा? हा चल, आज काय खाणार? मग कसं पाणी पिते बघा, कसा आवाज येते पाण्याचा. हे येडा
हो बोलले का तुला? अरे माझ्या तिला संपले काय? संपले काय? थांब.
माझ्या तिने.
बघू, दाखव.
बघा सगळे गुलाबजाम खाल्ले बघा याने. अजून माझा माझा बोलते बघा.
मी पप्पाला तुम्ही खाल्त मी स्कूलला जातो तेव्हा.
हे हे पप्पाने बी नाही. तू तू खाल्ले सगळे येड्या.
गपचूप गपचूप. मी आतापर्यंत दोन खाल्त नसतील.
चल झुट्टा, कुछ भी बोलताय तुम. नाही आता नाही काय, जेवल्यावर बनवून खावता, जेवल्यावर काय, जेवल्यावर नाही.
एक एक कशाला
अंशू आपली कॉलेज रेटी होती. अंशू आले आले बघा लगेच गुलाबजाम मागायला लागला बघा कसा. अंशू उघड, डायरेक्ट बोला, डायरेक्ट अंडे बोला. बॅग काढ.
मोठा
कशी मस्त आहे. चल इथं बस, बॅग काढ तिथून, बॅग काढ दे इथं. बघ किती घाई झाले बघा त्याला गुलाबजाम खायचे, बघ किती घाई झाले.
उद्या करणार ना परत?
हा काय उद्या करू परत. हा सगळे खाल्लेच गुलाबजाम.
मजा येते.
हा का तो गुलाबजाम पाहिजे त्याला खायला. संपले आता बस. हम्म हा का पातेला साफ केलास तू?
सांगू का? सांगू कोणी खाल्ले?
हा सांग सांग कोणी खाल्ले सांग.
तुम्ही तुम्ही ना पप्पाने.
कोणी? मी फक्त त्या दिवशी तीन खाल्लेले आणि आज एक खाल्लेला सकाळी. तू सगळे खाल्लेस गुलाबजामवाल्या. हा आता पप्पा आणि मी खाते मस्त. हा चल फुट.
माझा ते दोन्ही का
माझा माझा करून खायला आले बघा कसा, बघा कसं खायला.
मी खाल्लं सकाळी जाम.
बॅग बघ कुठे फेकली बघा. एवढी घाई झाली त्याला गुलाबजाम खायचे. हा मॅनर्स नाही, नो मॅनर्स. चला आता गुलाबजाम खा, आपण chicken sixty five करू.
चला ते भूक लागले.
हा बनवते थांब. चल मग कसं टीव्ही बघते अंशू मस्त.
चला आपण बघूया आता कलेजी रेटी कशी झाली ते. बघा पाणी सुटलं असेल त्याला. हे बघा आपल्याला सुक्की बनवायची आहे ना मस्त, पाणी टाकायची काही गरजच नाही. बघा कशी ग्रेव्ही झाली ना आपल्याला त्याच्यात ना मस्त आपल्याला.
अजून आठवलं तुला ना.
हां अजून सुक्की होईल ती, आटवायची गरज नाही. याच्यात आता वाटण येईल ना खोबरा भाजलेला टाकतात खोबरा पण ना एकदमच शिजेल ना सगळा.
हम्म.
हा बघा आता खोबरा भाजून, हा बघा भाजलेला खोबरा थोडासा ॲड करते. बस का, बस जास्त नाही टाकायचा, बस. चला हे बघा मस्त आपला आता खोबरा टाकून घेतला. आता बघा किती भारी होईल आणि एक नंबर लागते आहे अशी. कोणाकोणाला आवडते कमेंट करा. कलेजी वाटी, कलेजी रेटी बोलता, काय बोलता तुम्ही,
हम्म. स्टार स्टार्टरला पण मस्त ना.
काय बोलतात? स्टार्टरला भारी आहे. आता आपल्याला परत त्याच्यावर आहे ना झाकण देऊन ठेवायचं आहे, म्हणजे खाली लागायसाठी पाणी टाकायचं नाही आपल्याला, हा फक्त पाणी ठेवायचं आहे वरती. चला आता आपण लास्टला भेटूया. चला हे बघा chicken sixty five टाकायला घेतले आता मी मस्त पटापट टाकून घेतले बघा. अंशूला भूक लागली तर बोला मम्मी लगेच बनवा, तर बनवायला घेतलं बघा सिक्स्टी फाय. बस नाही जास्त नको, अर्थ होतं मग.
मस्त फिरवायला भेटलं पाहिजे.
चांगलं मस्त फिरवायला भेटलं पाहिजे.
Sixty five
chicken sixty five आणि बाई बाजूला होते कलेजी डेटी. आता मस्त होईल बघू. चला आता कशी होते chicken sixty five, आपण फर्स्ट टाइम ट्राय केलं तर बघूया. हा वा मस्त एकदम मस्त छान.
कुरकुरीत ना, भाकरीच्या पिठातला म्हणून.
आता सोडलं जस्ट मला समजत नाही
ह्याच्यातलं.
बघा मस्त कलेजी झाली बघा कशी कलेजी सुक्की. मी ना पटापट घाईत केला काय ते कारण अंशूला आता टाईम झाला, अंशूला सकाळ लवकर उठायचं आणि त्याला भूक पण लागली आणि तो झोपत नव्हता अंशू. तर आता chicken sixty five आहे ना आम्ही घरी खाली फक्त फ्राईडवालेच खातो. आता नेक्स्ट टाईम कधीतरी करेन तेव्हा करू आपण ट्राय. तर आता आता मस्त कलेजी झाली बघा कशी. स्टार्टरलाच खूप भारी आहे एकदम एक नंबर. असं आपल्याला एक फोटोशूट करायचं आहे म्हणून मी पूर्ण.
इकडे बघा, आपली आता ही स्टार्टरची डिश रेडी आहे मस्त. chicken Sixty five करायचा विचार चाललेला, पण ना पूर्ण रेसिपी नाही केली.
chicken.
आता एक खाली फक्त फ्राईडवाले खूप भारी झालेत. आम्ही अशी टेस्ट केले मगाशीच. तर आता मी डिश अशी सजवले बघा. इकडे आहे मस्त कलेजी रेटी, हे बघा. आता आपली इकडे डिश झाली आहे मस्त रेडी. आणि इकडे बघा आपला थंडा पण आहे मस्त. पार्टी करूया. तर हे सर्व स्टार्टरचे पदार्थ झाले बघा. इकडे मस्त कलेजी रेटी सुक्की आणि chicken sixty five. तर चला आता तुम्ही ही डिश तर बघितलीच आपली, तर तुम्हाला कशी वाटली कलेजी रेटीची आपली रेसिपी, साधी आणि सिंपल माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट.